श्री मावळी मंडळ हायस्कूल सरई या शाळेतील पालकांकडून डिजिटल बोर्ड साठी फॅसिलिटी फीची मागणी सन दोन हजार चोवीस मधील शैक्षणिक वर्षामध्ये करण्यात आली होती ही फी शाळा जोपर्यंत पाल्य शाळेत आहे तोपर्यंत भरण्याची मागणी केली आहे मात्र पालकांनी ही फी भरण्यास विरोध दर्शवला आहे तर शाळेच्या व्यवस्थापनाकडून सातत्याने फी भरण्याचा सा आग्रह केला जातोय दरम्यान बावीस एप्रिल रोजी शाळेच्या ओपन डे मध्ये ज्या पालकांनी फी जमा केली नाही त्या पाल्यांचे पुढील वर्षातील प्रवेश रोखण्याचा इशारा पालकांना शाळा प्रशासनाकडून देण्यात आला होता विद्यार्थ्यांनी सोडवलेल्या उत्तरपत्रिका दाखवण्यापासून रोखल्याचंही सा पालकांनी सांगितलं आहे त्यांच्याकडून फी कधी भरली जाते असं लेखी अगदावरती लिहूनही घेण्यात आलं त्यामुळे अस्वस्थ झालेल्या पालकांनी आज ठाणे जिल्हा अधिकारी ललिता दैतुले यांची भेट घेऊन पालकांच्या सहयांचं निवेदन दिलंय यावेळी सोबत आमदार अॅडव्होकेट निरंजन टावखरे उपस्थित होते त्यांनीही पालकांच्या प्रश्नावरती शिक्षण अधिकाऱ्यांशी चर्चा करून सदर विषयावर योग्य ती कारवाई करण्याच्या सूचना केल्या आहेत उपशिक्षण अधिकारी यांची शाळेच्या सीई सोबत मीटिंग आयोजित केली असून यावेळी पालकांचे प्रतिनिधी देखील या मीटिंगला उपस्थित राहून याबाबत चर्चा करणार असल्याचं दहितुले यांनी सांगितलंय शाळेकडून विद्यार्थ्यांसाठी करण्यात येत असलेल्या विकासात्मक धोरणांना पालकांचा कधीही विरोध नाही आमच्या पाल्यांना शाळेकडून चांगल्या दर्शाचे शिक्षण मिळत आहे यात ते मात्र शंका नाही पण फॅसिलिटी फीचा बोजा पालकांवर लादू नये याची विनंती देखील पालकांनी दिलेल्या पत्रामध्ये करण्यात आली आहे शाळेमध्ये फॅसिलिटी भरण्यासाठी आम्ही सगळ्या पालकांना जबरदस्ती करत आहेत काही लोकांनी पॅसिटी फी भरली त्यांना ही पावती देण्यात आली साधी पावती देण्यात आलेली आहे जी ग किराणा मालाच्या दुकानातली असते त्या प्रकारची ही पावती देण्यात आलेली आहे पण त्याच्यावर स्टॅम्प नाही शिका नाही का कोणाची सही नाही आणि संस्थेचं पण नाव नाही ह्या कुठल्या प्रकारे जमा पैसे करतात ट्रस्ट आहे नाही पण ट्रस्टीचं तरी स्टॅम्प पाहिजे ना त्याच्यावर तुम्ही हा आवाकेच्या बाहेर पैसा मागता आमच्याकडे पण तुम्ही कुठल्या पद्धतीने आमच्याकडनं जमा करताय हा तुमच्या किचन भरण्यात जमा करताय का शाळेत जमा करताय जे जवळ आम्हाला निवेदन द्यायचं त्यासाठी आम्ही इथे सगळे जमा झालेले आहेत श्री मावळी मंडळ हायस्कूलचे आम्ही सगळे पालक आधी ते शि शिक्षणाधिकाऱ्यांना पत्र देण्यासाठी आलो विषय असा आहे की श डिजिटल बोर्डसाठी शाळेने आम आमच्याकडे फीची मागणी केली आहे ती आम्ही रेग्युलर फी भरतो त्याच्या व्यतिरिक्त ही फॅसिलिटी फी म्हणून आम्हाला सांगितलेली आहे तिची फी पहिल्या यत्तेला दहावी दहा हजारापासून त्यांनी अमाऊंट सांगितली त्यानंतर दहावीपर्यंत वेगवेगळ्या अमाऊंट ठरवून दिला आहे परंतु पालकांना या फी भरणे अशक्य आहे कारण सगळ्याच पालकांची आर्थिक परिस्थिती चांगली नाही सगळेच सर्वसामान्य कुटुंबातले पालक आहेत तर या फीविरोधात आम्ही अनेकदा शाळेशी चर्चा केली शाळेच्या सीईओ नरेंद्र पाटक यांच्याशी चर्चा केली त्यांनी अनेकदा आम्हाला दावलं अनेकदा आमच्या आम्हाला हवं हो तसं सहकार्य केलं नाही त्यामुळे आज आमच्यावरती ही वेळ आली आम्ही आज शिक्षणाधिकाऱ्यांना हे पत्र येणार आहोत की आम्हाला जमेल तेवढीच ज्या पालकांना ज्या अपेक्षित आहे त्याप्रमाणे शाळेने फी ठरवावी त्यानुसारच आम्ही तेवढीच फी जमा करू अन्यथा आणि दोन दिवसापूर्वी शाळेत ओपन डे झाला तेव्हा शिक्षकांनी पालकांना असं सांगितलं की तुम्ही ही एक मेच्या रिझल्टच्या दिवशी त्यानंतर तुम्ही जर फी जमा केली नाही तर आम्ही शाळेचा पुढच्या वर्षाचं मुलांचं ॲडमिशन करणार नाही